नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
कर्नाटकातील खानापूरच्या माजी आमदार व हातकणंगलेच्या सूनबाई डॉक्टर अंजली हेमंत निंबाळकर kolhapur जिल्हा दौऱ्यावर होत्या. मतदारसंघाची पाहणी करत असताना निंबाळकर यांनी हातकणंगले येथील काँग्रेस कमिटीमध्ये पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी अंजली निंबाळकर म्हणाले की, काँग्रेसचा जो जाहीरनामा आहे तो आम्ही सत्तेत उतरवणारच आहे. या अगोदर काँग्रेसने जो जाहीरनामा प्रसिद्ध केला होता तो पूर्ण केला आहे. विरोधक जाणून बुजून आम्हास जाहीरनामा अपूर्ण असल्याची टीका करत मतदारांच्यामध्ये चुकीच्या अफवा पसरवत आहेत. विरोधकांच्याकडे मतदारांनी दुर्लक्ष करून मतदारसंघातील उमेदवार राजूबाबा आवळे यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावे असे आवाहन निंबाळकर यांनी केले. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरोप प्रत्यारोपांचा रंग चढू लागला आहे. मतदारसंघात प्रचार दौरे, पदयात्रा, सभा, मेळावे यांच्या मोठ्या प्रमाणावर आयोजन करण्यात येत आहे. याप्रसंगी पक्षाचे विविध राज्य आणि मतदारसंघातील आजी माजी आमदार, खासदार, मंत्री, स्टार प्रचारक येऊन मार्गदर्शन करत आहेत. याच अनुषंगाने खानापूरच्या माजी आमदार व हातकणंगलेच्या सूनबाई डॉक्टर अंजली हेमंत निंबाळकर यांनी हातकणंगले येथील काँग्रेस कमिटीमध्ये पत्रकारांशी संवाद साधला. याप्रसंगी नगराध्यक्ष अर्चना जानवेकर, गिरीश इंगवले, विजय निंबाळकर, पंडित निंबाळकर, गोविंद रक, समीर शेख, दीपक वाडकर, नूर मोहम्मद मुजावर, विश्वास कोळी, राजू नल्लवडे, रमेश कोरवी, विजय चौगले, बाळासो वरुटे, प्रकाश खांडेकर आदी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
आज या ठिकाणी पत्रकार परिषदेसाठी खानापूर मतदारसंघातल्या आमदार अंजली निंबाळकर तसंच त्या हातकणंगलेच्या सुनबाई बी आहेत. हातकणंगलेचं नातं त्यांचं जवळचंच आहे, त्याबद्दल काय हे नाही. आणि आज त्या कर्नाटक महिला काँग्रेसच्या अध्यक्ष आहेत आणि ते आपल्याला हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी त्या ठिकाणी आलेले आहेत.
दीड लाडकी बहीण लाडकी बहीण नावाखाली इथं 1,500 रुपये कधी चालू केले? लोकसभेचं झाल्यावर. लोकसभेचं इलेक्शन झालं, तोंडघाशी लोकांनी सांगितलं, पाडलं, मग ह्यांना जाग आली की अरे नाही, आपलेच घर आणि तिजोऱ्या भरायच्या नाहीयेत, सरकारची तिजोरी जराशी लोकांच्या उपयोगाला सुद्धा वापरली पाहिजे. आणि म्हणून मग ती 1,500ची काय ह्यांच्या भाषेत म्हणूया आपण, इलेक्शन जिंकायला रेवड्या बाटल्या चाललेल्या आहेत, दुसरं काही सुद्धा नाही. ह्यांच्या खोट्या भूलथापेला गेले 10 वर्ष बळी पडलेलो आहोत. ह्या इलेक्शनला पण थोडक्यात पुढे मागे बघता ह्यांचा अहम बघितला, अहंकार बघितला तर 400 पार, 400 पार म्हणजे एवढा डोक्यात तुगलकशाही यांची गेली होती.
की ती जनतेने व्यवस्थितरित्या उतरवून दाखवलेली आहे. 240लाच त्यांना व्यवस्थित अडवून दाखवलेला आहे. आणि आता दोन कुबड्या घेऊन सरकार चालवायचा प्रयत्न चाललेला आहे. तेही एक कुबडी म्हणते की आम्हाला हे करा, दुसरी कुबडी दुसरीकडनं तोडते. त्यामुळे हे सगळं असताना परत एकदा ह्यांच्यावर विश्वास ठेवून तुमचं नुकसान करून घेऊ नका, हीच एक कळकळीची विनंती करते. आज सामान्य जनतेसाठी काँग्रेस सरकारमध्ये जेव्हा जेव्हा होतं, जे जे काही सरकारी पॉलिसीज असू दे किंवा योजना असू दे, त्या ग्रामपंचायती मार्फत असू दे किंवा नगर परिषद म्युनिसिपालिटी मार्फत असू दे, राजीव गांधींनी 50% आरक्षण तेव्हा दिलं होतं आणि म्हणून आज माझ्यासारख्या कित्येक महिला ग्रामपंचायतीला अध्यक्षपदासकट मिरवत आहेत. असं आहे सबलीकरण जे महिलांचं आहे किंवा युवा वर्गाला जे काही न्याय द्यायचा प्रयत्न चालू आहे, निश्चितच महाविकास आघाडी सरकार बनल्यावर 5 गॅरंटी ज्या आम्ही सांगितलेल्या आहेत ते अनुष्ठानात पहिल्या कॅबिनेटलाच आणणार ह्याचा मला विश्वास आहे, कारण एक अनुभवावरनं बोलतीये. आणि ह्या खोट्या भूलतापांना तुम्ही सर्वांनी बळी पडू नये आणि येणाऱ्या 20 तारखेला काँग्रेसचं आपले इथले जे कॅन्डिडेट आहेत, महाविकास आघाडीचे जे कॅन्डिडेट आहेत राजूबाबा आवळे यांना भरगोच मतांनी निवडून द्यावं ही एक कळकळीची विनंती करते.